मित्रांनो आप्पा वायकर यांचा ताज आज सेकंदाच्या घाटावर आलाय. मावळ किंग ताज आज सेकंदाच्या पहिल्यांदा घाट भरतोय आणि उर्से मावळ येथील सेकंदाच्या घाटावर ताज आज अ, रवाना झालाय. अ, शेठ आज ताज बरोबर कोण धावणार आहे?
लक्ष एम जी फोर्टी सिक्स लक्ष
आ- आज अ, ताज बरोबर अ, बंडाभाऊ पडवळ यांचा लक्षा ही अ, शर्यत सेकंदाच्या शर्यत घाटावरची नेहमीची जोडी धावणार आहे.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मित्रांनो आपण अ, ताज अ, ताज आप्पा श्री आप्पा शेठ वायकर यांचा ताज आज अ, सेकंदाच्या उर्से मावळ या घाटावर आला आहे. अ, ताज बरोबर आलेले अ, एक अ, आपले दादा नाव सांगा तुमचं.
सनी साबळे.
सनी साबळे. अ, दादा ताज बरोबर तुम्ही किती शर्यतीवर आहात?
अं, ताज गेले तीन तीन वर्ष झाले.
तीन वर्षात एक मिनिट.
घेतल्यापासून. बैल घेतल्यापासून.
बैल घेतल्यापासून. अ, तुम्ही काय पाहता ताजचं?
त्याच काय पब्लिक असेल तेवढा पळतो बैल.
नाही अ, अ, तुम्ही काय करता ताज बरोबर?
दिसतो धरण्याचं काम करतो इथून सोडायचं पाणी करण्यापासून डायरेक्ट सुट्टीपर्यंत.
अच्छा
सुट्टी मामा करतो आपला.
सुट्टीपर्यंत. अच्छा. अ, ताजचा अ, सुट्टी मेकर म्हणून काम करता तुम्ही.
हा.
अ, दादा तुम्हाला ताजबद्दल काय काय म्हणजे कसं वाटतं ताजचं सध्या?
ताज म्हणून गाठावून यायचं म्हणलं तर अं, मजाच वेगळी असते लय.
अच्छा अ, तुम्हाला मारतो का?
नाही नाही मला नाही वाटत.
तुम्हाला नाही मारत.
नाही
अ, घरचं देखभाल स- तुम्ही करण्यास मदत करता?
माणूस आहे आपल्याकडे.
अच्छा माणूस आहे तुमच्याकडे अ, ताज घरी गोठ्यावर मारतो का?
हा माणूस आहे. गोट्यावर नाही मारत.
नाही मारत.
नाही
बाहेर कसं आहे शर्यतीला आणल्यावर?
बाहेर गरम. आता जरी हात लावला मारणार
बाहेर खूप गरम आहे. अ, ताजचं आता सध्या काय वय असेल?
त्याचं वय स- साडेसहा सहा साडेसहा.
साडेसहा अ, आत्ता म्हणजे ताज अ, किती वय असताना आणलाय?
बैलाचं वय तर वीस ते बावीस पर्यंत असतं.
नाही अ, तुमचा आपला ताज किती वय असताना आणलाय तुम्ही?
Taj चौसा असताना आणलेला आहे.
चौसा असताना आणला. अ, म्हणजे सध्या दोन वर्ष झाली.
हा दोन वर्ष.
अ, अ, ताजचे किती गुलाल झाले तुमच्या?
ताजच्या आतापर्यंत गेल्या सीझनला चौऱ्याऐंशी ह्या सीझनचा पहिलाच गाठ आहे.
या सीझनचा पहिलाच घाट घाट आहे आणि दादा तुम्हाला या उर्से मावळ अ, शर्यत घाटासाठी अ, तुम्ही आणि तुमची संपूर्ण टीम यांना मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद दादा.